नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 24 वर्षाची थकबाकी, shasan nirnay निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वरिष्ठ पदोन्नतीची एकस्तर वेतन श्रेणी लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत दिनांक 4/6/25 रोजी सुधारित shasan nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक 13/3/2020 रोजीच्या शासन निर्णयानुसार नक्षलग्रस्त तसेच आदिवासी क्षेत्रामध्ये इतर बहुजन कल्याण विभाग अंतर्गत स्वयंसेवी संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या विजा भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळेमधील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकस्तर पदोन्नतीची योजना मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ पदोन्नतीची वेतनश्रेणी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. नक्षलग्रस्त आदिवासी क्षेत्रात इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत स्वयंसेवी संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या विजा भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना अथवा एकस्तर पदोन्नती योजना या दोन्ही योजनेपैकी प्रथम ज्या योजना अंतर्गत तो लाभ मिळण्यास पात्र ठरेल, कारण सदर दोन्ही योजना अंतर्गत मिळणारे आर्थिक लाभ समान वेतन श्रेणी समान आहे. त्यामुळे एका योजनेअंतर्गत लाभ मिळाल्यानंतर दुसऱ्या योजना अंतर्गत वेगळ्याने लाभ देणे अभिप्रेत नाही. त्यानुसार पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाच्या वेतन श्रेणीचा लाभ देण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. तसेच त्यानंतर भविष्यात सदर कर्मचारी ज्यावेळी दुसऱ्या योजना अंतर्गत लाभ मिळण्यास पात्र ठरेल त्यावेळी तो आधीपासून पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी घेत असल्यास त्यास दुसऱ्या योजना अंतर्गत वेगळ्याने तोच लाभ अनुज्ञेय होणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच नक्षलग्रस्त आदिवासी क्षेत्रामध्ये आदिवासी म्हणून घोषित करण्यात आलेले गाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग अंतर्गत स्वयंसेवी संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या विजा भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकस्तर पदोन्नती योजना मंजूर करण्यासंदर्भात कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. धन्यवाद.